Namaskar. इडली, ढोकळा, वडे, वड्या, भजी हे आपल्या नेहमीच्या आहारातील पदार्थ झालेले आहेत. परंतु हे पदार्थ बनवण्यासाठी भांड्यांचा भरपूर पसारा होतो. हा पसारा कमी करण्यासाठी एकच सर्वसमावेशक भांडे असेल तर ही गरज लक्षात घेऊन praylady कंपनीने इडली कम ढोकळा पॉट बनवलेले आहे. praylady दक्षिण भारतातील एक प्रसिद्ध कंपनी आहे. स्टेनलेस स्टीलची उत्तम क्वालिटीची कुकवेअर उत्पादने या कंपनीमार्फत बनवली जातात. प्रेलेडीच्या इडली कम ढोकळा पॉटच्या बॉक्समध्ये आपल्याला अजून एक बॉक्स मिळतो. हा बॉक्स बाजूला ठेवून पाहिले तर आतमध्ये idly plates मिळतात. एक हीटप्रूफ नॉब यामध्ये आहे. या नॉबमुळे गरम हँडल देखील सहजी हाताळता येईल. ही एक स्टील कढई आहे. या झाकणावरून संपूर्ण पॉटच्या क्वालिटीचा अंदाज येतो. आरशासारखे चमकणारे हे स्टीलचे झाकण आहे. पुरेसे जाड, खोलगट व व्यवस्थित राऊंड शेपमध्ये आहे. यासोबत मिळणारी इडली प्लेट देखील उत्कृष्ट आहे. एका प्लेटचे वजन पाव किलोपेक्षा जास्त आहे. स्टीलची क्वालिटी उत्तम आहे. शिवाय इडलीचा साचा पुरेसा मोठा व खोलगट आहे. एका प्लेटमध्ये 7 इडल्या तयार होतात. एका वेळी आपण 2 प्लेट यामध्ये वापरू शकतो, म्हणजे एका वेळी 14 इडली यामध्ये तयार होतात. ही एक चांगल्या दर्जाची Stainless steel kadhaai आहे. वजनावरून दर्जा लक्षात येतो. 900 ग्रॅमपेक्षा जास्त वजन आहे या कढईचे. कढईचे वैशिष्ट्य म्हणजे कढईचा तळ पूर्ण सपाट आहे. या प्लेन बेसमुळे ही कढई इलेक्ट्रिक, इंडक्शन व गॅस स्टोव्हवर देखील वापरू शकतो. हा 3 प्लाय बेस आहे, म्हणजे स्टील, ॲल्युमिनियम व स्टील असे 3 लेअर जोडून हा बेस तयार होतो. यामुळे एकसारखी उष्णता मिळते. शिवाय कढई तळाला जळत नाही. कढईला मजबूत हीटप्रूफ हँडल आहे. सोबत मिळणाऱ्या बॉक्समध्ये आपल्याला अधिकच्या प्लेट्स मिळतात. ही मिनी idly plate आहे. याला डिस्को इडली देखील बोलतात. एका प्लेटमध्ये 19 छोट्या इडल्या तयार होतात. बारीक छिद्र असणाऱ्या या प्लेटचा उपयोग मोदक, वड्या, भाज्या वाफवण्यासाठी होतो. याशिवाय ढोकळा बनवण्यासाठी स्वतंत्र प्लेन डिश मिळतात. उत्तम फिनिशिंगमध्ये टिकाऊ डिश आहे. 350 ग्रॅम हिचे वजन आहे. अशा 2 प्लेट्स यामध्ये मिळतात.
प्रेलेडीच्या या ढोकळा कम इडली पॉटमध्ये आपण ढोकळा व इडली बनवू शकतो. तसेच मोदक, आळू, कोथिंबीर, सुरईच्या वड्या वाफवू शकतो व इतर अनेक पदार्थ बनवू शकतो. शिवाय भजी, वडे तळण्यासाठी कढईचा उपयोग तर होणारच आहे. यामुळे प्रेलेडीची मल्टीपर्पज कढई आपल्याला वापरण्यास, हाताळण्यास व साफ करण्यास खूप सोपी पडते. उत्तम क्वालिटीमुळे ही खूप टिकाऊ देखील आहे. पैसे वसूल होईपर्यंत प्रेलेडीची ही कढई नक्कीच टिकू शकते, परंतु पैसे मात्र थोडे जास्त आहेत. MRP 3000पेक्षा जास्त आहे, परंतु 2500च्या आसपास प्रेलेडीची मल्टीपर्पज कढई मिळू शकते. इतर अनेक कंपन्या देखील अशी मल्टीपर्पज कढई किंवा पॉट बनवतात. आपल्याला ज्या कुकवेअरविषयी जाणून घ्यायचे आहे ते कॉमेंटमध्ये लिहा. लवकरच त्याविषयी डिटेल व्हिडिओ आपल्याला मिळू शकेल. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.